नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जीकेचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा पाण्यामार्फत होतो? ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व, म्हणजे वरील सर्व बरोबर आहे. जगातील पहिला 6G device कोणत्या देशाने लॉन्च केला आहे? ऑप्शन क्रमांक 4 जपान. वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? ऑप्शन क्रमांक 1 कार्बन डायऑक्साईड. रिकामी जागाच्या अभावामुळे रक्तातील हिमोग्लोबिन कमी होऊन व्यक्तीस रक्तक्षय हा रोग होतो. ऑप्शन क्रमांक 3 लोह. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? ऑप्शन क्रमांक 3 क्लोरीन. विषाणूचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक 2 व्हायरॉलॉजी. भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता. भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोलकाता या शहरामध्ये इसवी सन पूर्व कितीमध्ये सुरू झाली? ऑप्शन क्रमांक 1 1984. BCG लस रिकामी जागा या रोगापासून बचाव करते. ऑप्शन क्रमांक 3 क्षयरोग. कोणत्या जीवनसत्वाअभावी मनुष्यास रातआंधळेपणा हा रोग होतो? ऑप्शन क्रमांक 1 अ जीवनसत्व. धन्यवाद.